Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खोतवाडी-तारदाळ रोडवर अपघात, दोघे गंभीर जखमी. खोतवाडी-तारदाळ रोडवर झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. खोतवाडी-तारदाळ रोडवर जावईवाडी परिसरातील विजय पवार यांच्या दुकानासमोर बसलेल्या बापू सूर्यवंशी वय पासष्ट व अंजना पवार यांना भरधाव इनोव्हा एम एच झिरो नऊ सी एल अकरा बावीस या चारचाकी गाडीने उडविल्याने सूर्यवंशी हे गंभीर जखमी झाले आहेत, तर अंजना पवार यांचा उजवा पाय निकामी झाला आहे. याबाबतची नोंद शहापूर पोलिसात झाली आहे. सायंकाळच्या वेळेस दुकानासमोर असलेल्या कट्ट्यावरती बापू सूर्यवंशी व अंजना पवार हे बसले होते. दरम्यान सहाच्या सुमारास खोतवाडीकडून भरधाव वेगाने येणाऱ्या इनोव्हा चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेली तटबंदी उडवत बसलेल्या दोघांना जोराची धडक दिल्याने ते गाडीखाली सापडले. यावेळी भागातील नागरिकांनी प्रयत्नांची शिकस्त करत गाडीखाली सापडलेल्या जखमींना बाहेर काढले. ॲम्ब्युलन्सला पाचारण करून जखमींना उपचारासाठी सांगली सिव्हिल येथे दाखल केले. सदर गाडी कलढोणे नामक मालकाची असून गाडी चालवणारा युवक जमाव जमताच अपघात स्थळावरून पसार झाला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून गाडी ताब्यात घेतली आहे. दरम्यान परिसरात बघ्यांनी गर्दी केली होती.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.